थंडी सुरू झाली की बऱ्याचदा सर्दी, खोकला, कफ याचा त्रास सुरू होतो. आज आपण घरातील उपलब्ध साहित्यात साध्या सोप्या पद्धतीने सर्दी खोकल्यावर रामबाण उपाय तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे aalepak vadi कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी pranita. Kitchen with pranita मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत.
सर्वात आधी आपल्याला आलं स्वच्छ धुवून त्यावरील साल काढून घ्यायचं आहे. त्यानंतर काप करून घ्यायचे आहेत. आलं चिरताना एक लक्षात ठेवायचं आहे की आलं आपल्याला आडव्या बाजूने चिरायचं आहे, कारण जर उभ्या बाजूने चिरलं तर आल्यामधील शिरा तशाच राहतात आणि मिक्सरमध्ये बारीक होत नाहीत. हे सगळं आलं मी असं आडव्या बाजूने चिरून घेतलेलं आहे. आता हे आलं आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरला शक्य होईल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना इथे दूध किंवा पाणी यापैकी कशाचाच वापर करायचा नाही. आता इथे मी बारीक पेस्ट वाटून घेतलेली आहे. आता हा आल्याचा किस एका वाटीने मोजून घेणार आहोत, म्हणजे साखरेचा अंदाज अचूक ठरवता येतो. आता 1 वाटी आल्याचा किस आहे, त्याच्या दुप्पट आपल्याला साखर किंवा गूळ घ्यायचा आहे. आलं हे उष्ण प्रकृतीचं आहे, तसेच गूळ सुद्धा उष्ण आहे, त्यामुळे इथे मी 2 वाट्या साखर घेतलेली आहे. आता हे मिश्रण आपल्याला साखरेसोबत चांगलं बारीक वाटायचं आहे. मिक्सरला पेस्ट वाटून झाल्यानंतर आपल्याला एक पूर्वतयारी करून घ्यायची आहे, ती म्हणजे एका ताटाला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा आलेपाक वड्या बनवतो तेव्हा घाई होत नाही. आता कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि तूप छान विरघळलं की त्यामध्ये आपल्याला मिक्सरला वाटून घेतलेली आलं आणि साखरेची पेस्ट यामध्ये घालायची आहे. आता गॅसची आच आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि हे असं सतत ढवळत राहायचं आहे. बरोबर 5 मिनिटात हा पाक तयार होतो. आता हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत आपल्याला सतत परतत राहायचं आहे. हे मिश्रण 5 मिनिटांनंतर असं फेसाळ दिसायला लागलं की आपला पाक तयार झाला आहे असं समजायचं. रंगसुद्धा बदलला गेला आहे आणि कडेकडेने फेस सुटायला सुरुवात झालेली आहे. आता 5 मिनिटांनंतर लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे गरमागरम मिश्रण आपल्याला तूप लावलेल्या प्लेटमध्ये ओतायचं आहे. आता हे मिश्रण एखादा चमचा किंवा पळी घेऊन लगेच पसरवून घ्यायचं आहे. हे मिश्रण लगेच कडक व्हायला सुरुवात झालेली आहे. मिश्रण कोमट असतानाच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत, कारण मिश्रण पूर्णपणे थंड झालं की ह्याच्या वड्या हव्या तशा आकारामध्ये तुम्हाला कापता येणार नाहीत.
इथे मी छोट्या छोट्या आकाराच्या वड्या कापून घेणार आहे. आता साधारण अर्ध्या तासानंतर aale pak पूर्णपणे थंड झाला आहे आणि वडी पूर्णपणे सेट झाली आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला वडीच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत. एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. बघा, खूप छान वडी झाली आहे. टेक्स्चर सुद्धा खूप छान आलेलं आहे. आलं हे उष्ण प्रकृतीचं असल्यामुळे थंडीमध्ये हा aale pak आवर्जून खावा. तुम्हाला माझी आजची रेसिपी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. kitchen with pranita ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या अशाच सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.